नमस्कार मित्रांनो, प्रविण विटेकर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा दोन हजार चोवीस आपला संपन्न झाला आणि त्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी एक गीत होतं आणि ते गीत आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांची मागणी होती की ते साहेब गीत आम्हाला लवकरात लवकर पाठवा. ते त्या कार्यक्रमामध्ये आपण मला दाखवलं आणि ऐकवलं, ते आपल्याला यूट्यूबला आपल्याला वेगळं असं स्पेशल असं आम्हाला ते गीत बनवून द्या, अशी प्रत्येक सुरक्षा रक्षकांची मागणी होती. मित्रांनो, आपल्या या गीतासाठी सुरक्षा रक्षकांच्यासाठी हे गीत आणि एक सुरक्षा रक्षकांचं ऐतिहासिक हे गीत आहे. या गीतकार, संगीतकार आणि त्याची शब्दरचना वगैरे त्याला सूर ताल देणं आणि ते स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करणं, थोडंसं तुमचा वेळ घेतो मित्रांनो. गाणं तर तुम्हाला ऐकायचं आहे ना, थांबा थोडंसं ऐका मित्रांनो गाणं, पण एक थोडासा तुमचा वेळ घेतोय आणि ही सर्व काही माहिती आपल्यासमोर ठेवतोय. मित्रांनो, सुरक्षा रक्षकांच्यासाठी गीत, आता हे गीत म्हटल्यानंतर प्रत्येक पोलीस आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी गीत आहे, इतर सर्व गीत आहेत, मग सुरक्षा रक्षकांच्यासाठी गीत का नाही आहे? त्यांच्यासाठी हे गीत बनवण्याकरता आम्ही आपले सर्व जे म्हणतात ना ज्ञानेश्वरी आणि गाडगे साहेब यांना मी विचारले की साहेब असं काय गीत आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी काय बनू शकतं का आणि असं काय होऊ शकतं का? ते मला म्हणाले की पहिलं ते गीत आपल्याला लिहावं लागेल, मग त्याला सूर संगीत देऊन ते बनवावं लागेल. म्हटलं ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. मग एक एक शब्द आणि एक एक कडवं <clears throat> ते जमवत गेले. प्रत्येक प्रत्येक आपल्या सुरक्षा रक्षकाला विचारत गेले की कशा पद्धतीनं सुरक्षा रक्षकांच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या जाणून थोड्याशा, ते स्वतः सुरक्षा रक्षक असल्यामुळे त्यांना जाणता आलं आणि प्रत्येक ह्याच्यामधलं त्यांनी शब्दरचना आणि ते वाक्य बनत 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 हे गीत बनत गेलं मित्रांनो. आणि गीत बनत गेल्यानंतर मग त्यांनी मला ऐकवलं की हे गीत आणि हे शब्दरचना असे आहे. ऐकल्यानंतर मी पण म्हणालो की जबरदस्त आहे. मग तिथून पुढं ते म्हणले की आपण ह्याला थोडासा संगीत देऊया. म्हणलं त्याला कोण संगीत देणार? तर म्हणले आपणच स्वतःच. अरे वा, म्हणलं खूप छान. <laughs> मग त्यांनी ते स्वतः गीत लिहिलं सुद्धा, स्वतः संगीत त्याला दिलं. जो राग आहे त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला गाऊन दाखवलं. अप्रतिम, जबरदस्त. त्याच वेळेस आमचे काही सुरक्षारक्षक अक्षरशः भारावून गेले. ते फक्त तेवढं त्यांचे बोल ऐकून की आपल्या ह्या सुरक्षारक्षकांच्यासाठी आपले हे गीत बनतंय म्हटल्यानंतर किती आनंद होत असेल. आणि मग वेळ आली ते स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करण्याची.
मी म्हटलं गाडगे साहेब थोडंसं थांबूया आपण आणि आपला प्रोग्राम वगैरे झाल्यानंतर आपण ते रेकॉर्डिंग करूया. तर नाही म्हणाले, <laughs> हे सुरक्षा रक्षकांसाठी गीत आहे, जेवढं काय जाईल तेवढं काय काही करायला लागलं तर चालेल, पण हे गीत स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करायचं. मग ठाण्याच्या स्टुडिओमध्ये हे गीत रेकॉर्डिंग झालं मित्रांनो. त्यांनी हे गीत रेकॉर्डिंग केलं. सतरा वाद्य त्याला लागले, ते सतरा वाद्य जर तुम्ही ऐकणार आहात आता जे गीत, त्याच्यासाठी सतरा वाद्य ते वापरले गेले आणि त्यानुसार मग हे गीत बनत गेलं मित्रांनो. आणि आता गीत बनलेलं आहे. हे गीत आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी खरोखरच एक ऐतिहासिक गीत आहे. आपलं सर्वस्व ह्या गीतामध्ये त्यांनी अर्पण केले. खरोखरच गीतकार पण ले म्हणजे लेखक जे गीत लिहितात पण तेच आहेत, गाणार पण तेच आहेत आणि त्यांनी संगीत पण त्यांनीच दिले. म्हणजे विचार करा मित्रांनो, स्वतःच एक सगळं काय त्यांनी स्वतः बनवलं आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी आणि भरपूरशी मेहनत घेतली त्याच्यावरती. त्यांची मेहनत ही काही कमी नाही आहे मित्रांनो. प्रत्येक गोष्ट त्यांना विचार करावा लागला, प्रत्येक गोष्ट ते एक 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 गोष्ट घडत गेली आणि खरोखर एक दैवी शक्ती असते आणि ती शक्ती आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी त्यांच्यामध्ये उतरली आणि ते गीत हे बनलं. आणि हे गीत बनल्यानंतर मित्रांनो प्रथमच आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा या कार्यक्रमामध्ये ते गीत आपण सर्वांनी ऐकलं मित्रांनो. आता तुम्हाला ऐकायचं आहे ते गीत. आता माझी इच्छा अशी आहे आणि मा महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांची पण इच्छा असेल मित्रांनो, आणि सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था यात सुरक्षा रक्षक म्हटल्यानंतर आपण हे गीत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या वेबसाईटवरती आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या वेबसाईटवरती आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला सुरक्षा रक्षकांसाठी हे अर्पण गीत आहे आणि ते तिथे असावं, तिथे हे जर स्थान असावं, कारण हे एक सुरक्षा रक्षकांच्यासाठी गीत आहे. याकरता आपण सर्वांनी विनंती करूया आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्ष साहेबांना की साहेब, हे गीत बनलेलं आहे, अप्रतिम असं हे गीत आहे आणि हे गीत आपण त्यांना अर्पण करूया. आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या वेबसाईटवरती हे गीत ठेवा, ह्याचे जे लिंक आहे ते त्याच्यामध्ये असू दे आणि तेथून ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर हे गीत सुरक्षा रक्षकांना पाहता येईल, कधीही पाहता येईल. मित्रांनो चला तर जाऊया आपण हे ऐकूया आता हे गीत.
रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे, रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे. सुरक्षा ही मनात असते कधी न वेगळा पाऊल, रक्षक हीच वर्दी असते रक्षक हाच मान.
सुरक्षा ही मनात असते कधी न वेगळा पाऊल, रक्षक हीच वर्दी असते रक्षक हाच मान. ताटकण्याने उभा असतो तो सुरक्षा रक्षक. रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे, रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे. कर्तव्याची जाण असते आमची दृष्टी वेगळी, मालमत्ता राखण्यास आम्हा बळ दे देती मती. कर्तव्याची जाण असते आमची दृष्टी वेगळी, मालमत्ता राखण्यास आम्हा बळ दे देती मती. कामासी मान असतो झोपन आम्हा नेत्री, रात्रंदिवस विचार आमचा त्या सुरक्षेच्या प्रती. रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे, रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे. ऊन वारा पाऊस आम्ही विसरतो सर्व काळ, एकच ध्येय आम्हा सांगते सुरक्षेचे वरदान. ऊन वारा पाऊस आम्ही विसरतो सर्व काळ, एकच ध्येय आम्हा सांगते सुरक्षेचे वरदान. त्याचसाठी सोडून सारे कर्तव्याचे द्वार, कर्तव्याचे द्वार, कर्तव्याचे द्वार, कर्तव्याचे द्वार.
रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे, रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे. सुरक्षा ही मनात असते कधी न वेगळा पाऊल, रक्षक हीच वर्दी असते रक्षक हाच मान. सुरक्षा ही मनात असते कधी न वेगळा पाऊल, रक्षक हीच वर्दी असते रक्षक हाच मान. ताटकण्याने उभा असतो तो सुरक्षा रक्षक. रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे, रक्षक महाराष्ट्राचे, सुरक्षा रक्षक महाराष्ट्राचे.
मग मित्रांनो कसं वाटलं का? टाकीत जाग्या पलटी नाद भरीच जबरदस्त झकास एकदम खतरनाक आहे ना? आहे मित्रांनो. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हे गीत आणि काय काय वाटलं तुम्हाला, तुमच्या भावना ह्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. पर्सनली मेसेज पण करत असतात काही मित्र आपले, जरूर करा मित्रांनो, काही हरकत नाही. फोन करू नका पण त्याला मेसेज मात्र करत चला, मेसेजचं उत्तर देता येईल मित्रांनो. मित्रांनो जास्त आपला वेळ काही घेत नाही आहे. हे गीत तुम्हाला कसं वाटलं आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे पोहोचवा. आपला तसा चॅनलही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आणि हे गीत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत, आपल्या कुटुंबातील इतर नातेवाईकांच्यापर्यंत, इतर मित्रपरिवारांच्यापर्यंत पोहोचवा की आमच्यासाठी हे सुरक्षा रक्षकांसाठी हे गीत बनलेलं आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.